नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आलो तुमच्यासाठी badlapur ईस्ट या लोकेशनला नवीन प्रॉपर्टी, हायवे टच प्रॉपर्टी आहे. तुम्ही पाहू शकता हा रोड आहे. माझ्या उजव्या हाताला तुम्ही पाहतात हा रोड सरळ स्टेशनला जातो, badlapur स्टेशनला. ही समोर कार्मिक शाळा आहे, पेट्रोल पंप आहे. थोडं पुढे गेलं की तुम्हाला डीमार्ट आणि चिखलोली जो स्टेशन आहे अपकमिंग, तो थोडासा अंतरावर आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपण आलो shreeji landmark या प्रॉपर्टीवर. हा बिल्डिंगचा एलिव्हेशन आहे, हायवे टच अशी प्रॉपर्टी आहे. पाहू शकता तुम्ही, ही लॉबी आहे. एका फ्लोअरला 8 फ्लॅट आहेत टोटल, 4 3 BHK, 4 2 BHK अशा पद्धतीने. आपण पाहत आहोत श्रीजी लँडमार्कचा 2 BHK flat 1220चा. Actual carpet याचा आहे 810चा. तुम्ही पाहू शकता हॉल कशा प्रकारे आहे. ही गॅलरी, हा किचन, किचन पण अतिशय सुंदर केलेलं आहे, स्टाईल फुल लावलेले आहेत, या पद्धतीने केलेलं आहे. याला पण गॅलरी अटॅच आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये MIDCचं वॉटरचं कनेक्शन आहे, 24 तास पाणी अवेलेबल आहे. पाहू शकता तुम्ही हॉल या प्रकारे आहे. आता आपण जाऊया बाथरूमकडे. हा टॉयलेट बाथरूम, हा वॉश बेसिंगचा एरिया. आता आपण जाऊया बेडरूमकडे. हा बेडरूम, आता आपण चाललो मास्टर बेडरूमकडे. हा मास्टर बेडरूम आहे. ही गॅलरी, हा मास्टर बेडरूमचा टॉयलेट बाथरूम.
Audio Jungle.